मेष राशी, तुमच्या कुटुंबात आपुलकी आणि सुसंवाद राहील. सरकारी सेवेशी संबंधित लोकांना मोठे पद मिळू शकते. इतरांच्या सल्ल्यापेक्षा तुमच्या विचारांना प्राधान्य द्या. व्यवसायात मोठे प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. वृषभ राशी, कामाच्या ठिकाणी समाधानकारक वातावरण असेल. वडीलधाऱ्यांच्या अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न करा. जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर फिरायला जाल. जुन्या आजारांवर औषध उपचार करणे आवश्यक आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. मिथुन राशी, आज तुमच्या विरोधकांपासून सावध राहिले पाहिजे. तुमच्या जबाबदाऱ्यांशी एकनिष्ठ राहणे आवश्यक आहे. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. उधार दिलेले पैसे आज परत मिळू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. कर्क राशी, त्वचेशी संबंधित समस्या जाणवू शकतात. अधिकारी पदावर असलेल्यांना कामात अडचणी येतील. मुलांच्या चुकीच्या वागण्याने तुम्ही अस्वस्थ व्हाल. चालू असलेली काही कामे बिघडण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8. सिंह राशी, तुम्हाला आज पैशाची कमतरता जाणवेल. आजचा दिवस तुमच्या मनासारखा जाणार नाही. कामाच्या ठिकाणी चढाओढीचे वातावरण असेल. आज कुटुंबासाठी पैसे खर्च करावे लागतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8. कन्या राशी, आज तुमच्या विचारांनी तुम्ही लोकांना प्रभावित करा. व्यवसायातून आज चांगले उत्पन्न मिळेल. प्रिय व्यक्तीला एखादी भेटवस्तू द्याल. कामाच्या ठिकाणी आज लवकर टार्गेट पूर्ण कराल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. तूळ राशी, मित्रांकडून एखादी चांगली बातमी मिळेल. आज तुम्हाला घरी राहावे असे वाटणार नाही. सासरच्या लोकांबरोबर काही मतभेद होऊ शकतात. लोक त्यांच्या चुका तुमच्यावर टाकण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 2. वृश्चिक राशी, लोक तुमच्याबद्दल काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. व्यवसाय वाढवण्यासाठी नवीन पद्धत वापरा. आज जुन्या काही इच्छा पूर्ण होऊ शकतात. उधार घेतलेल्या पैशातून कोणतीही खरेदी करू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 3. धनुराशी, परदेशी कंपनीकडून नोकरीच्या संधी मिळू शकतात. अपुऱ्या झोपेमुळे डोकेदुखीची समस्या जाणवेल. नवीन करार करण्यापूर्वी कागदपत्रे व्यवस्थित पहा. तुमच्यातील क्षमता ओळखण्याचा प्रयत्न करा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. मकर राशी, मुलांच्या कामगिरीने तुम्ही आनंदी व्हाल. मित्र तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. सोशल मीडियावर विनाकारण वेळ वाया घालवू नका. व्यवसायात आज आर्थिक लाभ मिळू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5.
कुंभ राशी, आज नवीन कामात गुंतवणूक करू शकता. व्यावसायिक करार वेळेवर पूर्ण होतील. विरोधकांच्या हालचालींवर व्यवस्थित लक्ष ठेवा. कुटुंबात गैरसमज निर्माण होऊ शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. मीन राशी, आज कोणालाही काहीही उधार देऊ नका. व्यवसायात तुमची प्रतिष्ठा कमी होऊ शकते. आज प्रवास करणे टाळणे फायद्याचे ठरेल. आज प्रिय व्यक्तीबरोबर चांगला वेळ घालवाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 2.